साहित्य जागर सादर करत आहे फुले आंबेडकर विचार जागर महोत्सव. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत फुले आंबेडकरी विचारांना उजाळा देणारा विशेष कार्यक्रम फुले आंबेडकर विचार जागर महोत्सव. फुले आंबेडकर विचार जागर महोत्सव.
नमस्कार मंडळी, जय ज्योती. आज 11 एप्रिल अर्थात क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. या निमित्ताने ज्योतिबांना अभिवादन करण्यासाठी साहित्य जागर सादर करीत आहे वर्तमानाचे भान तीव्र करणाऱ्या आणि भविष्याचा मार्ग दाखवणाऱ्या ज्योतिबांच्या 4 अखंडांचे सादरीकरण. सादर करत आहेत साहित्य जागरचे युवा कलाकार उज्मा अन्सारी, देवेन सोनार, रुपाली शेलार आणि प्रतीक राऊत. ऐकूया तर ज्योतिबांच्या अखंडांवर आधारित येणारे अरिष्ट कसे तरी टाळा.
जगा माझी सर्व मजला असावे, जगा माझी सर्व मजला असावे, शेजाऱ्या नसावे हेवा मूळ. स्वतः हितासाठी तळमळ करी, स्वतः हितासाठी तळमळ करी, झटे सर्व परी कीर्तीसाठी. खरा मतलबी सर्वांत वर्ततो, खरा मतलबी सर्वांत वर्ततो, निराशा करीतो बापड्यांची. आत्मपरीक्षेला नाही जुमानीत, आत्मपरीक्षेला नाही जुमानीत, झुरे विषादांत जोती म्हणे, झुरे विषादांत जोती म्हणे.
वेळ आल्यावर कळ चेतविती, मुढा लढविती पक्के धूर्त. हितासाठी काही करी करामत, हितासाठी काही करी करामत, धिंगाणा राज्यात शूद्र तोटा. प्रसंग पडता शूद्र तोंडी देती, अनुष्ठानी होती पक्के धूर्त. नित्य त्यांची जेका संगत धरिती, नित्य त्यांची जेका संगत धरिती, फजित पावती जोती म्हणे.
सधन जगात मारुनिया गप्पा, देई व्यर्थ थापा पैसा लूट. द्रव्यलोभासाठी शेतास काढीती, जल हाटविती सागराचे. जगामध्ये ठक धनवान होती, दिवाळे काढितो अखेरीस. त्याच्या संगतीने द्रव्यहीन होती, प्राणास मुकती जोती म्हणे.
मानवाचे हक्क सर्वांस कळता, मग कोण त्राता? आर्यभटा. विचारिते सर्व झाले कसे नीच, आर्यकारे उच्च बळीस्थानी. विशारिते वेद अज्ञानी या डसती, बिळात पळती सर्पाव्रत. भांडणे लागता सर्वांचे वाटोळे, पाखंडी सोहळे फेका दूर. येणारे अरिष्ट कसे तरी टाळा, शूद्रादिक गळा पडा आता. वेळ आली आत्मपरीक्षण करा, निर्मिकास स्मरा ज्योती म्हणे.
फुले आंबेडकर विचार जागर महोत्सव.